आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सोलापूर मार्केट येथून तुम्ही दररोज व्हिडिओ बघत असता आणि सर्व शेतकऱ्यांना किंवा सर्व व्ह्युअर्सला व्हिडिओ बघत असते त्यांना एक विनंती आहे, व्हिडिओ तुम्ही आत्ता लाईव्ह बघू शकता. सकाळच्या साडेदहा वाजेपर्यंत, दहा ते साडेदहा वाजेपर्यंत लाईव्ह मार्केट, लाईव्ह बाजारभाव मी दाखवत असतो. ज्यांना बघणं होत नसेल किंवा ज्यांनी व्हिडिओ मिस झाला असेल, सुटला असेल, त्यांनी टेन्शन घेऊ नका. हा व्हिडिओ लाईव्हच्या प्रकारेच असतो. तुम्ही संध्याकाळी आणि दुपारीपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघू शकता. म्हणजे साडेदहा वाजेपर्यंत लाईव्ह असतो. हाच व्हिडिओ अपलोड होतो. नंतरनं साडे अकरा, बारा, दुपारी दोन, तीन, संध्याकाळी सहा, सात वाजेपर्यंतसुद्धा तुम्ही व्हिडिओचा आनंद घेऊ शकता. मार्केटमधला बाजारभाव बघू शकता. आजचा बाजारभाव, ताजा बाजारभाव काय जातोय, काय स्थिती आहे हे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. सोलापूर मार्केट येथून तुम्ही बाजारभाव बघत आहात. आता सध्याला दहा वाजायला दोन तीन मिनटं बाकी आहेत. नवीन कांद्याची आवक वाढलेली दिसून येत आहे. आज सोलापूर मार्केट येथे कालच्यापेक्षा सत्तर गाड्यांनी आवक जास्त झालेली आहे. काल एकशे तीस गाड्यांची आवक होती. आज सोलापूर मार्केट येथे आपल्याला दोनशे गाड्यांची आवक झालेली दिसून येत आहे. तर नवीन कांद्याची आवक वाढलेली आहे. मी तुम्हाला एकदा झूम आउट करून दाखवतोय. हा कांदा बघू शकता तुम्ही, इथून सगळे नवीन कांदे आहेत. हे सर्व नवीन कांदे आहेत. सध्याला सध्याला मार्केटमध्ये जास्त प्रमाणात नवीन कांदा उतरताना आपल्याला दिसत आहे. पुढच्या दोन मिनिटांमध्ये लिलावाला सुरुवात होईल आणि घंटा वाजेल. आपण बाजारभाव बघूया. गरवा कांदा, नवीन लाल कांदा, गोलटा गोलटी मीडियम कांदा काय जातोय त्याला विशेष आपल्याला बघायचं आहे. काल नवीन कांद्याचे काही लॉट सांगतोय, लक्ष देऊन ऐका. काल नवीन कांद्याचे काही लॉट आपल्याला एक ते दोन ते दोन ते तीन लॉट अठ्ठावीस रुपये, तीस रुपये, बत्तीस रुपयेपर्यंत बघायला भेटले होते. आज आपण खास करून गोलटी, मध्यम, सरासरी आणि सुपर एक नंबर क्वालिटीचा कांदा काय जातोय ते बघूया. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अशा कांद्याला काल आपल्याला सोलापूर मार्केट येथे सतरा रुपये, अठरा रुपये असा बाजारभाव गोलटा मीडियम कांद्याला दिसून आला होता. या ठिकाणी आज जर लाईव्हमध्ये जर इथं बघायला भेटला तर इथं लाईव्हमध्ये आपण कंटिन्यू करत येऊ, अन्यथा आपण एक साधा व्हिडिओ घेऊन येऊया नंतर थोड्या वेळाने. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करत चला. घंटा वाजेल आता, काय बाजारभाव जातोय बघूया. काल आपल्याला मी एक सा व्हिडिओ बनवला होता संध्याकाळी. काल आपल्याला बत्तीस रुपयेपर्यंत, तीस रुपयेपर्यंत काही लॉट, एक ते दोन लॉट क्वचित लॉट बघायला भेटले होते.
Good morning, Ram Ram Sachin, Ram Ram Sachin, नमस्कार. भाव कधी वाढतील? संकेत यांचा कमेंट आहे, भाव कधी वाढतील? संकेत बाजारभाव दाखवत असतो, आवक सांगत असतो, स्थिती काय आहे, आजची बाजारभावाची परिस्थिती काय आहे हे सांगत असतो. येणाऱ्या काळातला बाजारभाव मीच काय कोणीही गॅरंटी देऊन सांगू शकत नाही. त्याच्यामुळं बाजारभाव भविष्य सांगणं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि आशा लावून ठेवणं हे चुकीचं आहे. तर आत्ता जस्ट घंटा वाजलेला आहे. डाव्या साईडला कारंडे यांचा लिलाव आहे, उजव्या साईडला एन एन डी यांचा लिलाव आहे, पुढं खलिफा यांचा लिलाव आहे, आतमध्ये शेलारमध्ये गौस यांचा लिलार गौस यांचा लिलाव आहे. आपल्याला जसं जसं मोके भेटतील तसं तसं चार चार दोन दोन पाच पाच मिनिटाचा सर्व व्यापाऱ्यांचा नवीन कांद्याचा बाजारभाव आणि जुन्या कांद्याचा बाजारभाव आपण बघूया. या ठिकाणी सुरुवातीला गरवा कांदा दोन तीन वक्कल आहेत, गरवा कांदा बघूया. त्यानंतर नवीन कांद्याचा लिलाव पुढे तीन चार वक्कल आहेत.
हाँ बोलो तीन सौ रुपये, सव्वा तीन, साढ़े तीन, पौने चार, चार, सव्वा चार, साढ़े चार, पाँच सौ, सव्वा पाँच, साढ़े पाँच, पौने छः,
दत्तात्रय यांचा कमेंट आहे, कांदा हातात घेऊन दाखवा. ओके दत्तात्रय, दाखवतो. पावणे सहाशे ते सातशे रुपयेपर्यंत, पावणे सहाशे सहाशे गेलेला आहे गरवा.
हाँ बोलो क्या बोले, सात सौ, आठ सौ, साढ़े आठ सौ, नौ सौ, एक हजार पच्चीस, पचास, पचहत्तर, ग्यारह, सव्वा ग्यारह, साढ़े ग्यारह, पौने बारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, पौने तेरह, तेरह.
त्याच्या पुढचा बघूया.
एक डैमेज दिखा रहा है, एक डैमेज.
तर मीडियम साईज गरवा आहे,
हाँ बोलो तेरह सौ रुपये, सव्वा तेरह, साढ़े तेरह सौ,
तेरा रुपये साडे तेरा रुपये मीडियम साईज गरवा चालू आहे.
तेरह, साढ़े तेरह, पौने चौदह, चौदह सौ रुपये, सव्वा चौदह, साढ़े चौदह सौ रुपये, यानी कि चौदह पन्नास, यानी कि चौदह सौ पचास रुपये, बराबर, चौदह सौ पचास, पंद्रह सौ रुपये, यानी कि पंद्रह सौ, पंद्रह सौ रुपये.
अजून दोन वक्कल झाल्याच्या नंतर नवीन कांद्याचा वक्कल आहे, बघूया काय जातोय. चौदाशे रुपये ते पंधराशे रुपये गरवा जातोय, मीडियम कांदा गरवा.
हाँ बोलो क्या बोले, सौ, दो सौ, तीन सौ, चार सौ, पाँच, सव्वा पाँच, साढ़े पाँच, पौने छह, छह, सव्वा छह, साढ़े छह, पौने सात, सात, सव्वा सात, साढ़े सात, आठ, एक हजार, पचास, पचहत्तर, ग्यारह, सव्वा साढ़े बारह, बारह, सव्वा बारह, साढ़े बारह, तेरह, यानी कि तेरह सौ रुपये, एक, दो, आठ, दो, आठ, तेरह सौ रुपये, तेरह सौ पच्चीस रुपये, तेरह पंचवीस,
मिनी चिंगळे आहे हा. फक्त चाळीस लोकांनी लाईक केलेला आहे. तेराशे पंचवीस वर तीन. आणखीन एक लॉट आहे गरवाचा. याच्यानंतर नवीन लाल कांदा आहे, बारा रुपये तेरा रुपये चालू आहे.
तेरह, तेरह, चौदह, चौदह, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पंधरा, सव्वा पंधरा, साढ़े पंधरा, सोलह सौ रुपये, यानी कि सोलह सोलह, सत्रह सौ रुपये, यानी कि साढ़े सत्रह सौ अठारह सौ रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, एकोणीस रुपये, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार रुपये, दो हजार रुपये सेटा.
साडे अठराशे रुपये, दोन हजार रुपये गोल्टी गेलेली आहे.
दोन हजार वर तीन. त्याच्या पुढचा बघूया. नवीन कांदा आहे गोल्टी,
खाली एक हजार रुपये, एक हजार, ग्यारह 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 हवे फॉर्मे, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, पंद्रह, साढ़े पंद्रह, सोलह, यानी सोलह सौ रुपये, एक बार, दो बार, सव्वा सोलह, साढ़े सोलह, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, पौने अठरा, पौने अठरा सौ, अठरा सौ रुपये,
नवीन काळे राम राम. लाल येलोडा कांदा दिसतोय, सतराशे रुपये गोल्टी चालू आहे.
पावणे अठरा रुपयेपर्यंत गोल्टी लिलाव चालू आहे.
सेटा अठरा सौ रुपये, पच्चीस रुपये, पचास रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये सेटा.
एकोणीसशे रुपये गोल्टी ही गेलेली आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अ, गोल्टी कांदा होता, एकोणीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. त्याच्या पुढं साईज आहे, बघूया पुढचा काय जातोय. हा तेवीस रुपये बावीस रुपये माझा अंदाज आहे, तुम्ही एकदा कमेंट करा. चोवीस रुपयेपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे.
दो बार यानी चौबीस रुपये, चौबीस रुपये बोलेगा, चौबीस सौ, चौबीस सौ, यानी चौबीस रुपये, चौबीस रुपये, यानी चौबीस रुपये, चौबीस रुपये, यानी चौबीस
ब्याऐंशी लाईक झालेले आहेत, शंभर लाईक करा आशा करतो. दोन हजार तीनशे दोन हजार चारशेच्या पुढं सरकतोय, चोवीसच्या पुढं सरकण्याचा चान्स आहे.
चौबीस रुपये, एक दो आठ दो आठ चौबीस, साढ़े चौबीस रुपये, पच्चीस रुपये.
पंचवीस वर तीन. तर शेतकरी मित्रांनो, इकडे गरवा कांद्याचे लॉट गेलेले आहेत सतरा रुपये, अठरा रुपये, दोन हजार रुपयेपर्यंत. आणि या ठिकाणी एक लॉट आपल्याला गोल्टी कांदा होता तो एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्याच्या पुढचा जो वक्कल आहे तो पंचवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. असे दोन लॉट आपल्याला बघायला भेटलेला आहे. अजून नवीन कांदा या ठिकाणी मागच्या साईडला आहे. इथंपर्यंत लिलाव येईपर्यंत आपण दुसरीकडचा बाजारभाव बघूया. बरं, मला एकदा कमेंट करा, नवीन कांदा जास्त प्रमाणात दाखवायचा आहे का जुना कांदा पण दाखवायचा आहे? इथला लिलाव अजून चालू व्हायचा आहे. कारंडे यांचा लिलाव असावा बहुतेक इथे. इथला लिलाव अजून सुरू झालेला नाही आहे. हो, इकडे पलीकडे चालू आहे.
ओ
साडेआठशे रुपये गोल्टी चालू आहे.
नऊशे पंचवीस रुपये लिलाव चालू आहे, अजून पूर्ण झालेला नाही आहे, पण बऱ्याच याच्यामध्ये हा कांदा भरपूर थांबला होता आणि याला कोंब फुटत आहेत, त्याच्यामुळे याला बाजारभाव कमी जात आहे. थोडा ओला आहे कांदा. नऊशे पंचवीस रुपये चालू आहे. जवळजवळ अर्ध्या गोणीच्या वर कोंब फुटत आहेत. झूम करून दाखवतो तुम्हाला, दिसतंय का सांगा, नाही तर जवळ घेऊन दाखवतो. एक हजार रुपये गेलेला आहे. भरपूर कमेंट येत आहेत, जुना कांद्याचा सुद्धा लिलाव दाखवा. तर शेतकरी मित्रांनो, एक हजार रुपयेपर्यंत आपल्याला या कांद्याला बाजारभाव बघायला भेटलेला आहे, कारण याच्यामध्ये कोंब फुटत आहेत. हा एक्सपोर्ट होणार नाही, कारण एक्सपोर्ट व्हायला गेलं तर अजून भरपूर याच्यामध्ये कोंब फुटण्याचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळं याला बाजारभाव बहुधा कमी गेलेला असावा. व्हिडिओची माहिती तुम्हाला योग्य वाटत असेल तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. दररोजचे बाजारभाव मी दाखवत असतो. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला तर लाईक करत चला. पुढचा बघूया. सुपर गोळा कांदा आहे, तेराशे पंच्याहत्तर रुपये चालू आहे.
हो, कुठला न्यूज आहे?
सोलापूर मार्केट.
सोलापूर मार्केट न्यूज आहे. आमचं बी घ्या थोडं. माझ्या भावाचं बी घ्या.
नको काय, नको, तेच नको का म्हणालो, तुम्ही हा म्हणलं दाखव.
आपल्या भावाला बी घ्या की बॉस. हे नवीन आहे. आपल्या भावाला बी घ्या.
हे असं सांगते त्यांचा कांदा घेऊ का?
आपल्या भावाला बी घ्या की.
घेतलो घे.
हा घ्या. बघतो हा दोघं खेळत होतो आम्ही.
शेतकरी मित्रांनो, सोळाशे रुपये भाव चालू आहे, कारण याला सुद्धा याच्यामध्ये सुद्धा कोंब येत आहेत कांद्याला. भरपूर हा कांदा साईज आहे, चांगला साईज आहे. सोळाशे रुपयेपर्यंत असा फायनल होतोय. अशा प्रकारचे कांदे याला सोळा रुपयेपर्यंत बाजारभाव जाताना आपल्याला दिसून येत आहे. हो नमस्कार शेठ, बोला ये. धन्यवाद हो मला तर. हा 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 ओके ओके, धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, जुना कांदा किंवा नवीन कांदा आपल्याला परत बघायचा आहे. नवीन कांद्याचा लिलाव जास्त करून आपले प्रेक्षक जास्त आहेत, जुन्या कांद्याच्या प्रेक्षकांना सुद्धा नाराज करणार नाही. जुन्या कांद्याचा लिलाव सुद्धा मी दाखवतो. बावीस रुपये चालू आहे, नवीन कांदा आहे हा.
बावीसशे पंच्याहत्तर चालू आहे. सुपर एक्सपोर्ट क्वालिटीचा साईज आहे कांद्याला बावीसशे पंच्याहत्तर चालू आहे. क्वालिटी कांदा आहे, बावीसशे पंच्याहत्तर रुपये लिलाव चालू आहे.
बाबू माले.
भरपूर मार्केट आज गरम आहे शेतकरी मित्रांनो. सव्वा तेवीस रुपयेपर्यंत लिलाव चालू आहे. आज मार्केट भरपूर गरम आहे. दोनशे गाड्यांची आज आवक आहे.
ओ मोहिन, ओ ना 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 ना
चोवीस रुपये
वा लिंबो.
तर फायनल चोवीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे. साईज होता कांद्याला दोन हजार चारशे रुपयेपर्यंत असा भाव भेटलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट येथे आवक वाढलेली आहे. दोनशे गाड्यांची आवक झालेली आहे. काल सुद्धा आपल्याला असाच मार्केट दिसत होता, पण काही लॉट आपल्याला पंचवीसच्या पुढे गेलेले दिसले होते. आज आपल्याला पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये कळेलच की काय बाजारभाव जाईल. आता सुरुवातीला जर आपल्याला नवीन कांद्याचा सुपर हायेस्ट क्वालिटीचा जो एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा आहे त्याला आपल्याला साईज असलेल्या कांद्याला बावीस रुपये, पंचवीस, चोवीस रुपये आणि पंचवीस रुपये असे काही लॉट जाताना दिसत आहेत. पुढं उन्हाळी कांद्याचा लिलाव झालेला आहे. एकोणीसशे सत्तर रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आता सध्याला आपण बघत आहोत. नवीन कांदा चालू नाही आहे. एकोणीसशे सत्तर रुपये असा बाजारभाव जुन्या कांद्याला गेलेला आहे. त्याच्या बाजूला नवीन कांदा होता, नवीन कांद्याचा लॉट होता, हा चोवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. आपण बहुतेक काळे यांचा लिलाव बघत आहोत. यांचं नाव मला माहीत नाहीये, पण काळे असावे बहुतेक. या ठिकाणी अजून लिलाव व्हायचा आहे. या ठिकाणी आपण एन एन डी यांचा लिलाव बहुतेक इकडे नवीन कांद्याचा नवीन कांद्याचा लिलाव बघूया.
तेवीस सौ, बाईस सौ, साढ़े बाईस सौ, तेईस सौ रुपये, तेईस सौ रुपये, तेईस सौ रुपये, एक दो आठ दो आठ, तेवीस सौ रुपये, तेईस सौ रुपये, तेवीस सौ पच्चीस पचास रुपये, चौबीस सौ रुपये.
किती गेलं ते पलीकडे? चोवीस रुपयेपर्यंत लिलाव चालू आहे.
क्या लेके चौबीस सौ चौबीस सौ रुपये बोले.
नवीन कांद्याचा आपण याच्या अगोदर सुद्धा चोवीस रुपयेपर्यंत लिलाव बघून आलो होतो. एकशे सदुसष्ट लाईक झालेले आहेत. विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या. एन एन डी यांचा लिलाव आपण सध्याला बघत आहोत.
क्या लेके चौबीस सौ रुपये एक दो आठ दो भैया
याच्या अगोदर सुद्धा आपण चोवीस रुपये पंचवीस रुपये यांच्याच लिलावामध्ये मागच्या साईडला बघितला होता.
चौबीस सौ रुपये खाली सेट करो.
ओके, चोवीस रुपये फायनल झालेला आहे. अंदाज कमेंट करू शकता. हा थोडा साईज लहान आहे.
साढ़े पंद्रह सोलह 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 साढ़े सोलह सत्रह साढ़े सत्रह अठारह सव्वा अठारह साढ़े पौने एकोणीस रुपये एकोणीस रुपये सव्वा एकोणीस रुपये साडे एकोणीस रुपये दो हजार रुपये दो हजार रुपये साधी सेट
साडेसतरा अठरा रुपये चालू आहे. ओके, दोन हजार रुपये गेलेला आहे. पुढं चिंगळी आहे, चिंगळी बघू कुठेपर्यंत जातोय.
पाँच सौ पाँच साढ़े पाँच छः साढ़े छः कोण आहे कोण आहे कोण आहे मालक? माल मालक कोण आहे? माल मालक
अरे पाहुणे कैसे अगले पाहुणे कैसे लो माल दे बशेड़ वो अभी अरे वो पीछे पूरा हुआ है.
कोई पाकिट ले.
चिंगळी आणि गोलटी मिक्स आहे. एकदम लहान गोलटी आहे हा. चिंगळी पण त्याच्यामध्ये मिक्स आहे. काय जातोय बघूया. थोडा ओला पडतोय, खराब कांदा पडलेला आहे, डॅमेज पडलेला आहे.
हाँ माल से मालक कौन है वो तुम्हें जो है तुम्हारे सामने देखो.
डॅमेज कांदा पडलेला आहे, ओला पडलेला आहे.
हाँ बोलो जी. हाँ बोले क्या बोले? पाँच सौ रुपये
पाचशे पासून सुरुवात आहे.
पाँच सौ रुपये सव्वा पाँच साढ़े पाँच पौने छः छः सव्वा छः साढ़े छः पौने सात सात बिल्कुल गया साढ़े सात आठ सव्वा आठ साढ़े आठ पौने नौ नौ जोड़ पंजे में पौने दस पूरे एक हजार पच्चीस पचास पचहत्तर ग्यारह सव्वा ग्यारह साढ़े ग्यारह पौने बारह पूरे बारह कहते क्या बारह सौ बारह सौ.
दोनशे लाईक करून घ्या. ओके, एक गोलटी आणि चिंगळी असा मिक्स कांदा होता, त्याच्यामध्ये ओला कांदा पडलेला आहे, खराब कांदा होता तो, थोडा डॅमेज होता. हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत तो वक्कल गेलेला आहे. आणि त्याच्या बाजूचा जो वक्कल आहे मी तिकडे जाऊन दाखवतो, हा चोवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. हा आपण तेवीस चोवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. ओके, अलीकडचा चोवीस रुपये गेलेला आहे, त्याच्या पलीकडं बावीस रुपये गेलेला आहे आणि हा हजार रुपये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अजून जुन्या कांदा किंवा नवीन कांद्याकडे आपण जातोय. फक्त दोन मिनटं थांबा. आजचा हायेस्ट बाजारभाव कुठंपर्यंत जातो आपल्या लक्षात येईल आणि नंतर ना दोन मिनिटं थांबा, पलीकडच्या लाईनमध्ये तीन नंबरला जाऊन चार नंबरला जाऊन मी तिकडे जाऊन बघतोय बाजारभाव काय जातोय. आज आपल्याला नवीन कांद्याचा बाजारभाव काही लॉट आपल्याला चोवीस रुपये पंचवीस रुपये जाताना दिसलेले आहेत आणि जो बरेच जो गोल्टा गोल्टी मीडियम कांदा आहे त्याला सुद्धा आपल्याला दोन हजार रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये जाताना दिसलेला आहे. इथं जुन्या कांद्याचा लिलाव चालू आहे. हिरा ट्रेडर्स यांचा दोन हजार तीनशे रुपये लिलाव चालू आहे. ओके, तेवीस रुपये फायनल गेलेला आहे. क्वालिटी कांदा आहे इथे, बघूया काय जातोय. एक्सपोर्ट क्वालिटीचा जुना कांदा आहे, तेवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे.
हाँ एटी डबल एटी पप्पू भाई.
साडेसतरा अठरा दोन हजार रुपयेपर्यंत चालू आहे. अजून दोन तीन लॉट आपण जुना कांद्याचा बघूया.
ना ये बोलो.
जुना लिलाव आहे इथे, दोन तीन लॉट आपण जुना कांदा बघूया.
डबल एटी
अठरा रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. मोठमोठे व्यापारी आपल्याला दिसत आहेत. दोन हजार रुपये उन्हाळी कांदा एक्सपोर्ट क्वालिटीचा गेलेला आहे. आता हा बावीस रुपये तेवीस रुपये जाण्याचा माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज एकदा कमेंट करा. तेवीस रुपयेपर्यंत पोहोचला आहे, साडे तेवीस चोवीस रुपये.
ओ मच्छर
कांद्याला कलर आहे. एक्सपोर्ट क्वालिटी सव्वा सव्वीसशे रुपये चालू आहे.
सव्वीसशे रे बॉय, साडे सव्वीस, साडे सव्वीस रे बॉय,
बराबर बराबर बराबर.
पावणे सत्तावीस, सत्तावीस,
सत्तावीसशे रुपये.
सत्तावीस रे बॉय, सत्तावीस रे बॉय, सत्तावीस
माल आहे, माल आहे. सत्तावीसशे रुपये.
शेतकरी मित्रांनो, एक्सपोर्ट क्वालिटीचा कांदा होता, कलर होता, गुलाबी कलर होता आणि कांद्याला साईज सुद्धा होता. सत्तावीस रुपये दोन हजार सातशे रुपयेपर्यंत असा उन्हाळी कांद्याला बाजारभाव आपल्याला हायेस्ट क्वालिटीचा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. इथं नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे, मला समोर जाऊन जावं लागेल. तसा जुना कांद्याचा लिलाव आपल्याला सत्तावीस रुपयेपर्यंत हिरा ट्रेडर्स यांच्या पलीकडचा आणि तेवीस रुपयेपर्यंत असे बाजारभाव जुन्या कांद्याला बघायला भेटत आहेत. उन्हाळी कांदा होता, नवीन कांदा एकदा कलर होता तो कांदा दाखवतो मी. उन्हाळी कांदा तेवीस रुपये, सत्तावीस रुपये असे बाजारभाव आपल्याला उन्हाळी कांद्याला बघायला भेटलेले आहेत. हा कांदा बघू शकता तुम्ही, चोवीस रुपये पंचवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि हा दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. कारण याला जरा पत्ती निघत आहेत, थोडं थोडं पत्ती निघत आहेत. तेवीस रुपये, साडे तेवीस रुपये. काही काजळे आलेले कांदे आहेत. जुना उन्हाळी कांदा आहे हा आणि थोडे पिवळे सुद्धा पडलेले आहेत, त्याच्यामुळे हा दोन हजार तीनशे रुपये. पण शेतकरी मित्रांनो, साईज आहे कांद्याला, मात्र साईज आहे. हा तेवीस रुपयापर्यंत गेलेला आहे, तो चोवीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. आपल्याला पलीकडचा हा जो लॉट आहे हा सव्वीस रुपयेपर्यंत, सव्वीसशे पंचवीस, सव्वा सव्वीसशे का सव्वीसशे रुपयेपर्यंत गेला होता आता हा कांदा. एक्सपोर्ट उन्हाळी कांदा, जुना कांदा आहे हा. कलर आहे कांद्याला, अजून टिकवण क्षमता जबरदस्त आहे, चांगलं टिकून साठवलेला आहे कांदा हा. सोलापूर जिल्हा येथून तुम्ही बाजारभाव बघत आहात. जे कोणी नवीन असतील ते आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दररोजचे ताजी बातमी, ताजी अपडेट, ताजा बाजारभाव तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवला जाईल. आज सोलापूर मार्केटमध्ये आवक वाढलेली आहे. काल एकशे तीस गाड्यांची आवक होती. आज आपल्या सोलापूर मार्केटमध्ये आवक वाढून एकशे तीस वरून दोनशे गाड्यांची आवक झालेली आहे.
हा, पंधरा रे बॉय, सतरा रे बॉय, पंधरा रे बॉय, अठरा रुपये, साडे अठरा. हा, डबल के.
ओके, त्याच्या पलीकडचा पंचवीस रुपये गेलेला, आपण नव्हतो.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, ग्यारह हजार, साडेबारा, चौदा, साडे चौदा, पंधरा,
मिनी गोल्टी कांदा पंधरा रुपयापर्यंत चालू आहे.
साडे पंधरा सर बॉय, साडे पंधरा सर बॉय.
ओके, साडे पंधरा रुपयेपर्यंत अशा साईजच्या कांद्याला बाजारभाव आपल्याला बघायला भेटत आहे, साडे पंधराशे रुपयापर्यंत. हा जुना कांदा आहे, उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपण बघितलेला आहे. अडीचशे लाईक झालेले आहेत, तीनशे लाईक करून घ्या. चला, आशा करतो शेतकरी मित्रांनो व्हिडिओ तुमच्यापर्यंत योग्य माहितीपर्यंत पोहोचत असेल अशी आशा करतो. व्हिडिओ बघून तुम्हाला थोडाफार फायदा होत असेल अशी अपेक्षा करतो. नक्कीच बाजारभाव तुम्हाला व्यवस्थित आवाज येत असेल आणि व्यवस्थित दिसत असेल असं समजून घेतो. आता जुना कांदा इथं चालू आहे कदम अण्णा यांचा, दोन हजार रुपयापर्यंत चालू आहे कदम अण्णा यांचा लिलाव. जुना कांदा बघतोय.
पावणे बावीस, बावीस रुपये चालू आहे. कदम अण्णा यांचा लिलाव आपण बघत आहोत. उन्हाळी कांदा. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. तुम्हाला नवीन कांदा आणि जुना कांदा, उन्हाळी कांदा आणि नवीन कांद्याचे बाजारभाव, सर्व बाजारभाव आपण एकत्रच दाखवण्याचा प्रयत्न असतो. बावीस रुपये ते साडे बावीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव गेलेला आहे उन्हाळी कांद्याला. हो, कंटिन्यू आहे, कंटिन्यू आहे. शेतकरी मित्रांनो, जुना कांदा आणि नवीन कांदा पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तरी सुद्धा मी संध्याकाळी ट्राय करेन, संध्याकाळी प्रयत्न करेन. एकदा मला कमेंट करा नवीन कांद्याचा बाजारभाव, संध्याकाळी स्पेशल व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करतो. तरी सुद्धा आता जे जे शेतकरी एकदा कमेंट करा, तुमचे अजून काही प्रश्न असतील तर मी जाता जाता दोन मिनिटात वाचून तुम्हाला सांगतो. आणि नवीन व्हिडिओ, नवीन कांद्याचे जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा मी दाखवलेला आहे, याच्यामध्ये पूर्ण व्हिडिओ बघू शकता. आणि जुन्या कांद्याचा सुद्धा बाजारभाव मी दाखवलेला आहे, व्हिडिओ पूर्ण बघू शकता. थोड्या वेळाने इथं खलिफा यांचा लिलाव सुरू होईल. आपण नक्कीच शंभर टक्के साधा व्हिडिओ इथे घेण्याचा प्रयत्न करू आणि संध्याकाळी अपलोड करेन. दोनशे चौसष्ट लाईक झालेले आहेत. आता जे जे असतील त्यांना विनंती आहे तीनशे लाईकपर्यंत घेऊन चला. थोड्या वेळाने खलिफा यांचा लिलाव सुरू होईल. आपल्याला जुन्या कांद्याचा जो बाजारभाव आहे तो क्वचित एक ते दोन तीन लॉट, तीन लॉटपर्यंत आपल्याला पंचवीस रुपये, चोवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये असा बाजारभाव जुन्या कांद्याला बघायला भेटलेला आहे. आणि नवीन कांद्याचा सुद्धा तोच रेंज आपल्याला बघायला भेटलेला आहे, पंचवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. फक्त सात आठ जणांनी लाईक केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांनी किंवा व्ह्युअर्सने लाईक केलेलं नाही आहे, विसरले असतील, लाईक करून घ्या. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आज मार्केटमध्ये दोनशे गाड्यांची आवक आली होती, सत्तर गाड्यांनी आवक जास्त होती. तर उद्याचा अपडेट जाणून घेण्यासाठी भेटू उद्या दहा वाजता. तोपर्यंत जय जवान जय किसान. आज मी कमेंट वाचलो नाही त्याच्यामुळं सॉरी.